तर हाय हॅलो नमस्कार, वृषाली सातपुते ब्लॉगिंगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना गुड मॉर्निंग. आणि हा ब्लॉग आपला खरंच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण तुम्हाला कळेलच की आता काहीतरी पुढं नवीन होणार आहे. कारण आपला आज हा ब्लॉग आहे तो नवीन काहीतरी रॉकिंग घेऊन येणार आहे. तर चला, तुम्ही सपोर्ट करताय आणि करत राहणार आहात हे तर मला माहिती आहे, कारण तुमच्या ह्या सपोर्टमुळेच मी नवीन नवीन माझे व्हिडिओ ब्लॉग करायचा प्रयत्न करते आणि त्याला तुम्ही खरंच आवर्जून बघताय. तर मी एवढी भिजली आहे का ह्याचं एक कारण आहे, कारण मी घरातून निघाले होते. माझं एक महत्त्वाचं हे रेकॉर्डिंग आहे, तर निघाले होते आणि इतका जब्बर पाऊस आला की प्रचंड प्रमाणात मी पूर्ण ओली झाले होते. तर त्याच्यामुळं मग मी नवीन एक टी शर्ट घेतलं आणि टी शर्ट घेऊन आता मी पुढं आता चेंजिंग करून मी मस्त आपले निघणार आहे. आणि मी पोहोचली आहे मस्त मेघ मल्हार हा नवीन स्टुडिओ आहे.
आणि ह्या झोळीत एवढंच येऊ द्या माझ्याकडं, बरोबर आहे का?
जोळीत दान टाका म्हणा मला.
आता ही गायनं व्हायरल आहे का नाही ते सांगा.
नाही, गाणं व्हायरल आहे ते आता रसिकावर ह्याच्यावर आहे का?
नाही, तुम्ही सांगा, तुम्ही 100% सांगा.
मी तर प्रयत्न करणार, 100% गाणं व्हायरल आहेच ते, पण तुमच्या बी हातात आहे ते गाणं व्हायरल करायचं. आणि खूप सुंदर,
आमच्या हातात काही नाही आता, ते तुम्हीच आम्हाला झाडावर चढवले, आता बघू.
खूप सुंदर गाणं आहे. योगेश भाऊंना विचारा स्वतः तुम्ही.
बर बर.
तर मित्रांनो, मला हेच सांगायचं आहे की काम कोणतंही असू द्या, काम आपण 100% चांगलंच केलं पाहिजे. तर आणि ह्यात मी आज फर्स्ट टाईम मेघ मल्हार ह्या स्टुडिओला आली आहे. नवीन ओपनिंग केल्यानंतर योगेश दादांनी खूप छान असं स्वामींची मूर्ती, मल्हारांची मूर्ती प्लस गणपतीची मूर्ती आणि नाथांची मूर्ती असं मस्त तिथं डेकोरेट केलेलं आहे मस्त. आणि त्यात स्टुडिओही खूप छान मस्त असं बनवलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही एखादं सॉन्ग असेल, तुम्हाला करायची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करा मेघ मल्हार ह्या स्टुडिओला. आणि स्वामी आपल्या पाठीशी आहेत म्हणल्यानंतर आपण कधीच हरणार नाही हे तर मला माहिती आहे. आणि जरी हरलो तरी स्वामी आपल्या पाठीशी, काहीतरी आपलं चुकीचं घडत असेल किंवा काहीतरी चांगलं घडण्यासाठीच हे घडत असतं. त्यामुळं मला तरी विश्वास आहे की जरी आत्ता जरी नाही गाणं चाललं तरी नंतर हे गाणं कधी पण फ्युचरमध्ये हे उपयोगाला पडणारच आहे. कारण स्वामी आणि आई येडेश्वरी ह्यांच्या आशीर्वादानेच आपलं चॅनल अजून पण चालू आहे आणि ह्यांच्या आशीर्वादामुळंच आपल्या चॅनलला बऱ्यापैकी गाणे हिट आहेत आणि हेही गाणं तसंच हिट होणार आहे. तर नक्की तुम्ही बघत राहा, हे लवकरात लवकर गाणं आपल्या चॅनलला येणार आहे वृषाली सातपुते. तर लवकर जाऊन व्हिजिट करा आणि व्हिजिट म्हणण्यापेक्षा लवकरात लवकर जाऊन लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया आपण दुसऱ्या पार्टमध्ये. तर चलो.